हा, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
ललित विष्णू देवकर, राहणार मावडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
एस सी टी वैदिकचं मिल्क चार्जर हे किती महिन्यापासून वापरताय तुम्ही?
साधारण एक वर्ष झालं.
बर, आणि तुमचे सहा टोटल जनावर आहेत गोट्यामध्ये, तर किती जनावरांना चालू आहे आता?
हम्म, हम्म. सहापैकी दोन भाकड आहेत आता आटलेले आहेत आणि ह्या चार चौघींना चालू आहे.
हां, चालू आहे.
हम्म,
<clears throat> बरं, जी आता ही जी गाय आहे ही आता किती पहिलं गाय आहे, किती दिवस झाले हिला वे- अं,
हम्म. पहिला रोल. ही दहा बारा दिवस झाले, गेल्या सोमवारी गेली.
वेलेली?
हम्म,
तर जे तुम्ही मिल्क चार्जरचे प्रोडक्ट वापरलं ते वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटले बाबा?
हम्म, हम्म. शेणात बराचसा फरक झाला. डिलिव्हरीच्या टायमाला त्रास नाही झाला तिला, डिलिव्हरी सक्षम झाली, वासरू एकदम धष्टपुष्ट झालं आणि बाकी काय नाही त्रास झालेला तिला.
हां हां, बाकी काहीच नाही.
हां.
नॉर्मली आपण गोट्यात गेल्यावरती आहे ना, सगळ्यात मोठी समस्या असते माशी आणि अं, शेणात एकदम असं उग्र वेगळा वास येतो शेणाला, असं नाही अपचलेलं असतं.
हम्म, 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 हम्म. अपच.
अं, त्यात काय फरक जाणवला का तुम्हाला?
नाही, तसं वास पण येत नाही. आता तुम्ही बघताय, ओलंचे पावसाचे दिवस आहेत, माशी पण नाही, मच्छर वगैरे काय नसतात, अपचन पण होत नाही त्यांना.
हां हां
आणि जे पहिलं व्हायचं अपचन ते शेणात आता घट्ट शेण येत आहे भरपूर.
हम्म, हां बर. की आल्याला तुम्ही आम्हाला सांगितलं थोड्या वेळापूर्वी की वेलेली, ऍक्च्युली तिकडे पाहून वाटत नाही, त्याची जे अंगवटा वगैरे वापर अं, अं, पाहून वाटत नाही की ती वेलेली, अशी गाभण गाय कशी असते त्या टाईपमध्ये आहे.
हम्म, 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 हम्म. ते ती वेल्यापासून खाणं पिणं तिचं थोडं कमी झालंय तिला.
हां
वेल्यानंतर जे कमी खातात हे होतात, अजून तिला पूर्ण फिडिंग पण आपण देत नाही आहे.
हां हां बघ,
पेंड पाणी वगैरे खात नाही जास्त ती.
<clears throat> अशा वेळेस काय करायचं, तुम्ही मिल्क चार्जरचा डोस वाढवला ना की ते पूर्ण अं, पूर्ववत होईल.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे ज्यावेळेस गाभण अं, गाय राहिली होती, मग तुम्ही मिल्क चार्जर किती देत होता आणि किती महिन्यापासून देत होता?
हम्म. ती पहिल्यांदा भरली, रिपीट झाली, मग तिला मिल्क चार्जर चालू केलं आपण.
हम्म. बर.
मग दुसऱ्यांदा भरली, गाभण राहिली, तेव्हापासून चालूच आहे कंटिन्यू.
कंटिन्यू चालू आहे. मग किती चालू आहे पण सकाळ संध्याकाळ असं किती प्रमाण?
सकाळ संध्याकाळ एक चमचा येतो त्याच्यात, तेवढा एक चमचा आपण हे करतो बकेटमध्ये जो येतो तो.
एक बर.
आता ही जी पहिलं गाय आहे, ही ज्या गा गायची आहे ती किती लिटर दूध द्यायची न ही जात काय फरक दुधाच्या क्वांटिटी?
हम्म, हम्म. ती दुधाच्या आता त्या अजून दुधाला फुटली नाही, हळूहळू फुटते ती, साधारण महिनाभर घेतात.
ओके. हां
हिची आई वीस एकवीस लिटर दूध द्यायची.
हां
हिची पण अपेक्षा आहे वीस एकवीस, फर्स्ट लॅक्टेशन सेकंड लॅक्टेशनमध्ये जास्तपर्यंत तेवढी तिच्यापेक्षा एक दोन लिटर अप करेल.
बर. काय वाटतं की मिल्क चार्जर वापरल्यानंतर फॅट एस एल एफ ह्याच्यात काय तुम्हाला बदल जाणवला का तुमचा?
फॅट एस एन एफमध्ये चांगल्या बऱ्यापैकी लागते, तीन सात तीन आठपर्यंत हे होते, कधी कधी चारपर्यंत जाते फॅट.
हां हम्म.
एस एन एफ आपला आठ सात आठ आठपर्यंत हे होतो लागतो.
बर बर.
पहिला एवढा लागत नव्हता, तीन पाचच्या खालीच आपलं, म्हणजे तीन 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 चार असं हे होतं.
होतो. अ, बऱ्याच गोट्यात मोठी समस्या असते की जनावर रिपीट होणं, बाकडकाळाचं प्रमाण जास्त असतं आणि ही समस्या असते, तर तुम्हाला काय वाटलं मिल्क चार्जर किंवा हां
हां. समस्या आपल्याला पण होती ना, पण वर्षभरापासून ती आता समस्या कमी झालेली आहे.
म्हणजे मिल्क चार्जर वापरल्यानंतर ते
मिल्क चार्जर वापरल्यापासून कमी झालेली आहे ती समस्या.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिल्क चार्जर वापरल्यापासून, म्हणजे मिल्क चार्जर वापरायच्या आधी रिपिटेशन प्रॉब्लेम सगळ्यात जास्त होता आणि माशा, मच्छर वगैरे प्रॉब्लेम किंवा गोचिडांचा प्रॉब्लेम कंटिन्यू असायचा. पण जसं जसं मिल्क चार्जर वापरलं किंवा हे सरांनी आता सांगितलं की वेगळ्या बुल्सचं सिमेंट जरी हे केलं तरी पण गायला काहीच त्रास झाला नाही. गाय एक दहा मिनिटामध्ये क्लिअर झाली, उठून उभी राहिली आणि वासरू पण चांगलं आहे.
उठून उभी राहिली.
म्हणजे मिल्क चार्जर वापरल्यामुळं शारीरिक रचनेत पण बदल न होता गाई चांगल्या प्रकारे <clears throat> setup झालेली आहे.
स्टेबल आहे.
आणि बाकीच्या चार गाया, आणि मागे एकदा सर एक महिन्या दीड महिन्यापूर्वी अशी परिस्थिती आली होती, एकदा त्याचं फॅट सहाच्या वर गेली होती.
हम्म, हम्म.
तर डेअरीवाल्यांनी सांगितलं होतं की ही म्हशीच्या दुधामध्ये कन्वर्ट करायला लागली,
हम्म, हम्म.
हं.
परंतु मग त्यांनी लॉक केली ती सिस्टीम, म्हणजे पाच पॉईंट सातलाच फॅट घेतली आणि या गायींच्या दुधामध्ये चालू ठेवलं. म्हणजे फॅटमध्ये पण बराच फरक पडला आहे. <clears throat> कधी कधी फॅट चांगल्या प्रकारे पण वाढते याची.
खाण्यावर असतंय.
हम्म.
तुम्हाला असं जाणवलं का बाबा पूर्वी ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू नव्हतं त्यावेळेस गव्हाने शिल्लक राहायचं, नीट खात खाल्लं नव्हतं जात, कायम राहायचं.
हं, हं. कायम, कायम राहायचं.
आता मिल्क चार्जर चालू केल्यानंतर राहतंय का काय?
अजिबात काय राहत नाही.
आणि रवंथ रवंथ करायचं प्रमाण कसं काय?
रवंथ रवंथचा तो आता रवंथ होत नसतो, त्यामुळे डायजेशनचा प्रॉब्लेम यायचा.
डायरेक्ट.
आता रवंथ पण भरपूर करतात, पाणी पितात, दावणीत नेऊन बसल्या काय राहत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
भूक असं भूक वाढल्यासारखं खातात ती.
आणि बऱ्याच वेळा काय होतं, गोट्यावरती आहे ना सगळ्यात मोठी समस्या असते गोचीड.
हं.
तर <clears throat> मिल्क चार्जर वापरल्यानंतर त्यात काय बदल तुम्हाला वाटला का?
अजिबात नाही. गोचीड हा प्रकार त्यांना क्वचित म्हणजे वातावरण बदलीमुळे ह्याच्यामुळे गरमी वाढली तर त्या त्यावेळेसच होतो.
हां, तो पण नॉर्मल.
तो पण नॉर्मली होतो आणि तो सगळीकडे होतोच असा
आता तुम्ही
हां,
हे हे होतोच.
हे जे दूध आहे घरी खाता का नाही दूध?
घरी खातो ना आम्ही.
मग आता काय तुम्हाला बदल काय वाटतो घरी दूध, आता तुमची लहान मुलं असतील किंवा घरची?
पहिला आता मुलं पण खातात, घरची पण खातात.
हम्म.
पहिला जो वास यायचा तो आता वास येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर.
हां, बिनवासाचं दूध प्यायला हे होतं.
आणि बर आणि साई
घरातील जे काय बाबा आजार आहेत वगैरे,
साय साय भरपूर प्रमाणात घट्ट झाली.
साई घट्ट झाली. बर. तूप वगैरे.
आपण जसं मिल्क चार्जर सर चालू केले तेव्हापासून म्हणजे जे गायच्या रचनेमध्ये बरेच चांगले पॉझिटिव्ह बदल झालेले आहेत. आणि पहिलं ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू व्हायच्या आधी त्यांनी मिनरल बरोबर काही गोष्टी देत होते, त्यामुळे गायींना परत इफेक्टिव्ह प्रॉब्लेम्स यायचे, तर ते आता कमी झाले.
हं, हं. नाही, अजिबातच नाही.
म्हणजे जवळजवळ मिनरल पूर्ण बंद केलेलं आहे आणि गायींच्या दुधामध्ये पण चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे.
अ, <clears throat> आता जे अ, गवळे आहेत, दुग्ध दुग्ध व्यवसाय करतात, त्यांना तुम्ही अ, तुमच्या जे गोठा मिल्क चार्जर वापरता, तर म्हणजे त्यांना अ, दूध व्यवसाय सोपं होण्यासाठी तुम्ही काय सजेशन द्याल?
हं. हं. वापरलं पाहिजे जनावरांच्या तब्येतीसाठी, दूध वाढीसाठी.
हं. हं.
मु मुख्य कारण म्हणजे तब्येतीसाठी जनावराच्या.
हां.
दुधात जे होणारी घट आहे जनावरांची होते आणि हे जे होतं त्रास जो होतो त्यांना डायजेशनचा याचा, तो त्रास होत नाही, गोचडचा त्रास होत नाही, ताप म्हणा नाहीतर मस्टायटिस म्हणा, वर्षभरात तर मस्टायटिस हे काही गायला झालेलं नाही माझ्या.
हं. हं. हं, हं. हां, हां.
बाकी व्यवस्थितपणे बांधा चांगला राहतो, जनावर आपलं चांगलं राहतं.
आता आम्ही बरेचसे ज्यावेळेस आपले रील्स येतात किंवा व्हिडिओ येतात, त्या व्हिडिओमध्ये खाली कमेंट असते की तुमचं मिल्क चार्जर मागे, तर तुम्हाला असं वाटतं का म्हणजे त्याचे बेनिफिट बघितले?
हं, हं. नाही नाही नाही, मिल्क चार्जर महाग नाही. आता ती मधली गाय आहे, वीस नोव्हेंबरला व्याली होती, पंचेचाळीसाव्या दिवशी हिटवर आली आणि ती लावली मी.
हां. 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 हां.
सॉल्टेड सिमेंट भरलं आणि ती लागली पण.
हां.
ती अजून पण अजून आठ ते नऊ लिटर आता दूध देते.
कितवा महिना चालू आहे तिला?
तिला आता साडेसहा महिने झाले. ते आठवायच्या याच्यात मी
आणि म्हणजे हां,
म्हणजे
आठवडा झाला बंद केलेले आहे.
हां.
हं, हं.
एकच टाइम पेंड आहे आणि मिल्क चार्जर बंद केले तिथं.
हं, हं.
हो.
फक्त पेंडच चारतो एक टाइम, आठवतच आणलेली आहे तिला.
हां.
ती स्टेबल राहिली एकदम पहिला रो असून सुद्धा.
ओके, ओके. पहिलं असं सर म्हणजे
हां, आणि जे म्हणतात भरल्यानंतर उतरत जातात, हे होतात,
हं.
हं, हं. म्हणजे एकदम उतरत नाहीत, सरासरी अ, दूध देत राहतात.
उतरतात पण एकदम अशी कमी नाही झाली. सरासरी, हा सरासरी दूध देत राहतात ते, असं झालं ते.
असा विषय. तर मिल्क चार्जर विषयी तुम्हाला कुठून माहिती समजली म्हणजे?
हे नवनाथकडून समजलं.
बरं.
सहज आम्ही गेलो होतो तेव्हा बघितले प्रोडक्ट काय आहे नक्की, चौकशी केली, दीड किलोची पॅकिंग आणली, वापरून बघितली, नंतर पाच किलोची बकेटच आणायला लागलो.
हं, हं. हं, हं. बरं, मग एका किलोमध्ये तुम्हाला काय रिझल्ट मिळाला?
रिझल्ट शेणात बराचसा फरक पडला.
हं.
गोचिडाचा जो पहिला व्हायचं, आठवड्याला गोचिडाचं औषध घ्या नाही तर महिन्याला इंजेक्शन मारून घ्या, काय व्हा, तर तो प्रकार नाही राहिला.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
शेणात ही झालं, दुधाची क्वालिटी सुधारली, वास जो यायचा आणि फॅट एसनॅपमध्ये सुधार झाला, फरक पडला.
हं, हं. फरक पडला. पण सुरुवातीला किती गायला तुम्ही चालू केलं होतं? एकाच गायला.
एकाच गायला चालू केलं.
मग त्यानंतर बकेट आणली.
हो. हां, मग नंतर बकेट आणली, मग बाकीच्यांना पण हे केलं, चालू केलं.
हं, हं, हं. बरं.
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ज्यावेळेस पहिल्यांदा एक पोडा आणला त्यावेळेस एका गायला बाय चान्स रिझल्ट थोडा कमी आला, तरी पण त्यांनी जी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य ठेवलं आणि
हं, हं. सातत्य ठेवलं.
सात
पॉझिटिव्हिटी ठेवली
विश्वास ठेवला.
हा विश्वास बाकीच्यांना पण चालू केलं मग.
की बाबा त्या गोष्टीवर त्यांनी पूर्ण विश्वास ठेवला आणि त्यांना म्हटलं तुम्ही एका गायीवर हे करू नका, बाकीच्या दोन तीन गायींवर चालू करा.
हं, हं, हं. हं.
ज्यावेळेस अशी परिस्थिती आल्यानंतर त्यांना रिझल्ट यायला चालू झाला.
चालू का. हं, हं.
तर आता जवळजवळ वर्ष झालं कंटिन्यू चालू आहे आणि गायांना वैदिकचा चारा पण चालू आहे, त्यामुळं अजून
कंटिन्यू. अरे वाह!
हा, वैदिकचा चारा पण चालू आहे. कृषी अमृतच वापरतो आपण चाऱ्याला.
चारा चांगला रिझल्ट आहे. आता ह्यांच्या शेतामध्ये सर एस सी टी वैदिकचं जे प्रॉडक्ट्स आहेत आपले ते सोडून बाकी युरिया मिक्सचर वगैरे काहीच नाही.
हं.
अजिबात नाही वापरत.
काहीच नाही.
काहीच नाही.
स्वतः ते म्हणजे त्यांचं असं काम आहे आपल्या एस सी टी वैदिकच्या माध्यमातून की ते इतरांना भरपूर सांगतात की नाही बाबा,
हं. मार्गदर्शन पण करतात शेतकऱ्यांना.
हो, सांगितलेलं.
मार्गदर्शन एवढं सांगतात की त्यांच्या सहकार्याने आपण ह्या मावडी गावामध्ये जवळजवळ तीस चाळीस शेतकरी हे झालेले आहेत की बाबा त्यांनी पॉझिटिव्हिटीमध्ये आणलेत.
बरोबर आहे. अरे वाह! म्हणजे आपल्याला जो फायदा झाला तो दुसऱ्या पण शेतकऱ्यांना व्हावा हे तळमळीने ते काम करतात.
हा, त्यांनी जे त्यांचे तळमळीने
हां, सांगितलं सांगितलं.
हं, हं, हं.
स्वतः सांगतात आणि शेतकरी आपल्यापर्यंत कन्व्हिन्स करून आणतात की शंभर टक्के तो शेतकरी यूज हे करतोच.
हं, हं. बरोबर आहे.
अ, तुम्हाला इथं अ, कोण मार्गदर्शन करतं?
नाही, नव नवनाथकडेच आम्ही हे करतो.
बरं, नवनाथ शेठ.
नवनाथला विचारतो असं झालं.
बरं, त्यांचा.
नमस्कार, अ, माझं नाव नवनाथ दत्तात्रय कोलते, मुक्काम पोस्ट पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. माझं दत्तकृपा ॲग्रो या नावाने पिसर्वे येथे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं शॉप आहे.
ठीक आहे.
आपल्या या पंचक्रोशीमध्ये किंवा पुरंदर तालुक्यामध्ये ज्या काही गायींच्या समस्या आहे किंवा गायींच्या दगडी मस्टडीज किंवा रिपिटेशन्स अशा गायींच्या समस्यांना एकदम अ, किंवा तो गोचीड वगैरे ताप ह्या समस्यांना एक चालीम उपाय म्हणून मिल्क चार्जर हे जे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं प्रॉडक्ट आहे ते सर्व शेतकऱ्यांनी शंभर टक्के आणि विश्वास देऊन वापरावे ही विनंती. धन्यवाद.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अ, माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस झिरो दोन झिरो सात एक्क्याऐंशी.
Okay. Thank you. धन्यवाद.